आगामी नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती संदर्भात भव्य परिवर्तन मेळाव्याचे आयोजन दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पाचोरा शहरातील समर्थ लॉन्स येथे भाजपा नेते तथा मंत्री गिरीश भाऊ महाजन जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई वाघ चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण भाजपा जळगाव जिल्हाध्यक्ष राधेश्याम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा भडगाव मतदारसंघातील माजी आमदार दिलीप भाऊ वाघ भाजपा नेते अमोल शिंदे भाजपा नेत्या वैशालीताई सुवंशी यांचे नेतृत्वात घेण्यात येणार असल्याबाबतची माहिती आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता पाचोरा शहरातील भाजपा मध्यवर्ती कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत भाजपा नेत्यांकडून देण्यात आली आहे तर नुकत्याच झालेल्या आमदारांच्या निर्धार मेळाव्यात आमदारांनी भाजपा नेत्यांवर केलेल्या आरोपांचे देखील खंडन याच परिवर्तन मेळाव्यात करण्यात येईल असे देखील प्रतिपादन यावेळी भाजपा नेत्यांनी केले तर पाचोरा शहरासह तालुक्यातील नागरिकांनी या परिवर्तन मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी असे आवाहन देखील करण्यात आले पत्रकार परिषदेत भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती या निवडणुका मार्गामध्ये पार पडतील त्यामध्ये आपली पाचोरा नगरपालिका आणि भडगाव नगरपालिका व त्यांच्या या निवडणुकी होण्याचे संकेत आहेत नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून आम्ही आज आपल्या सगळ्यांना प्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती केली की येणाऱ्या पाच नोव्हेंबरला म्हणजे परवा लाल सारवा रोड हो। या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पाचोरा तालुका शहर यांचा एक मेळावा त्या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन खासदार स्मृताबाई वाघ आमदार मंगेशजी चव्हाण यांच्या आणि जिल्हाध्यक्ष दाराध्यक्षांजी चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाचरा शहर आणि पाचरा तालुक्याचा भव्य असा भारतीय जनता पक्षाचा मेळावा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे त्यासाठी स्वतंत्र या तालुक्याचा होणार आहे भडगाव तालुक्याचा मला वाटतं सात्कार केला त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी आवाहन करतो की या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी जरी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती आम्ही या ठिकाणी करतो काल परवा आमदारांचा वादेव झाला त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच परंतु त्यांनी परवा बने मी असेल शरितवे असतील अनोभाव शिंदे प्रताप नाना नानाभो वगैरे सगळ्या मंडळीवर आरोप केलेले आहेत त्या आरोपांना देखील उत्तर आम्ही पाच तारखेच्या मेळामध्येच त्या ठिकाणी देणार आहोत वैयक्तिकरित्या हे आरोप करण्यात आलेले आहेत वास्तविक नगरपालिकेची निवडणूक आता होऊ घातलेली आहे निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होतील पण त्या आरोपांमध्ये काही तथ्य असलं पाहिजे बेछूटपणे खोटारडे वेगळ्या काही विषय नसताना काहींना अमोल किंवा प्रताप नान आम्हाला वेगवेगळी जोडून एक मनोरंजन त्या मेळाव्यामध्ये करण्याचा प्रयत्न आमदारांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून त्याचं उत्तर देखील सगळे नेते मंडळी आपल्या भाषणातून पाच तारखेला होणाऱ्या मेळामध्ये आम्ही त्यांना देऊ आपल्याला विनंती आहे की आपण सगळे पत्रकार बांधव आणि आपल्या माध्यमातून सातोरा तालुक्यातील व शहरातील कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करत आहोत की या मेळाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं सकाळी दहा वाजता मेळाव्याला सुरुवात होईल आणि साधारणतः दोन वाजता हा मेळावा संपेल एवढंच आव्हान आपल्या माध्यमांनी या ठिकाणी करतो धन्यवाद आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका